अजित पवारांच्या विमान अपघाताआधीच फ्लाइट अटेंडंटने तांत्रिक बिघाडाची व्यक्त केली होती भीती.
बारामतीतील भीषण विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या फ्लाइट अटेंडंट पिंकी माळी हिच्या नातेवाईकांनी विमान कंपनीच्या कामकाजावरती गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. पिंकीने वैमानिकांचा अनुभवीपणा आणि विमानातील तांत्रिक त्रुटींविषयी कुटुंबियांकडे चिंता व्यक्त केली होती.
बारामतीतील भीषण विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या फ्लाइट अटेंडंट पिंकी माळी हिच्या निधनाने मुंबईतील वरळीच्या सेंचुरी मिल परिसर हळहळला आहे. नेहमीप्रमाणे उत्साहात कामावर जाताना आज अजित पवार यांच्या फ्लाईटमध्ये ड्युटी आहे असं वडिलांना अभिमानाने सांगणारी पिंकी आता कधीच परतणार नाहीये. या विचाराने कुटुंब आणि परिसरावरती शोककळा पसरली आहे. पिंकीचा भाऊ करण याने विमान कंपनीच्या कामकाजावरती गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. त्याच्या म्हणण्यानुसार 2 महिन्यांपूर्वीच एका उड्डाणादरम्यान मोठा अपघात थोडक्यात टळला होता. त्या घटनेनंतर पिंकीने वैमानिकांना अनुभवीचा आणि विमानातील तांत्रिक त्रुटींविषयी कुटुंबियांपुढे चिंता व्यक्त केली होती. त्यावेळच्या सेवेबाबत अजित पवार यांनीही नाराजी व्यक्त केल्याची माहिती समोर येत आहे. पिंकीचे वडील शिवकुमार यांनी जड अंतःकरणाने मंगळवारच्या आठवणी सांगितल्या. ती म्हणाली होती, मी नांदेडला जाते. सकाळी बातम्या पाहिल्या आणि काळजाचा ठोका चुकला असं ते म्हणाले. मुलीला मॉडेलिंगची आवड असतानाही आपण तिला एअर होस्टेस होण्यासाठी प्रोत्साहन दिल्याची खंतही त्यांनी व्यक्त केली. पिंकी केवळ करिअरपुरती मर्यादित नव्हती. झोपडपट्टीतील गरीब आणि शोषित मुलांच्या शिक्षणासाठी काहीतरी करण्याचं तिचं स्वप्न होतं. मी आता कमावती झाले आहे, मला या मुलांसाठी काहीतरी करायचं आहे असं तिने अलीकडेच भावाशी बोलताना सांगितलं. तिच्या अकाली जाण्याने एका जिद्दी स्वप्नाळू तरुणीचा प्रवास अधुराच राहिला.
कुमार माली, माझी मुलगी पिंकी शिवकुमार माली काल मला फोन करून सांगितले की पप्पा, मी अजितदादा पवार बरोबर बारामतीला जाणार आहे आणि तिकडनं मी नांदेडला जाईन, त्यांना ड्रॉप केला की. हे शेवटचे शब्द होते. या आठवड्यामध्ये लागोपाठ ही चौथी वेळ होती अजितदादा बरोबर तिची प्रवास. प्रायव्हेट चार्टर्ड फ्लाईटमध्ये एअर होस्टेस होती. 3 वर्ष ती इंडियन एअरलाइन्स एअरपोर्ट होती. तिकडनं मग ही प्रायव्हेटमध्ये झाली.
आज किती वाजता निघाली वगैरे थोडं सविस्तर सांगा.
सकाळी गेली होती आणि असा होईल मग जेव्हा TV लावला तर फ्लाईट क्रॅश झाला करून असा समजला अजितदादाचा, तर आमचे हातपाय सुजायला लागले. मग नंतर टीव्हीला ब्रेकिंग न्यूजमध्ये पिंकी माली दाखवला तेव्हा एकदम आम्ही कन्फर्मच झालो.
पण त्याच्या आधी काय तुम्हाला फोन आला का आज सकाळी?
नाही.
बसायच्या आधी?
नाही.
कालचंच बोलणं होतं की आज जाणार आहे करून म्हणून. आम्ही टीव्ही लावल्यानंतर आम्हाला समजलं.
किती वर्षाचे होते त्या?
29 वय होता, 12वी पास होती आणि इंग्लिश मीडियमनी लग्न झाला होता. त्यांचे मिस्टर लार्सन अँड टुब्रो कंपनीचे मॅनेजर आहेत पुण्याला. आणि ती आपल्या भावाला, एकमेव मुलगा आहे माझा, ते पायलट बनवणार म्हणून ही तिची स्वप्न होता. असं ती बघितली होती की पप्पा मैं करेगी करके.
दादा, स्वभाव वगैरे कसा होता?
पण तुम्ही आता जाताय का तिकडे बारामतीला?
आता सचिन भाऊ अहिरचा फोन होता, ते दौंडला आहेत आणि ते मला फोन केले. आमचे घरगुती संबंध आहेत साहेबांची. ते बोलले की मी जातो आणि तिकडनं काय होईल ते सगळं मी बॉडी इकडे मुंबईला पाठवायचं करतो.
मग इथे आणणार आहेत?
हा, इथंच आणणार आहे. त्यांची VCR company आहे ते कलिनामध्ये, ते लोक फोन उचलत नाही म्हणून ते माझी मुलगी संतापली की कमी कमी ॲटलिस्ट फोन तर उचलायला पाहिजे की आम्हाला बॉडी कुठून भेटेल, असं झालेलं आहे. आता फ्लाईटमध्ये चार्टर्ड फ्लाईट होता, त्याच्या इनबॉक्समध्ये काय त्रुटी होती, काय कमी होती, काय टेक्निकल फॉल्ट होता, हे आता हे नंतरचा भाग आहे. पण मुलगी तर गमावला ना आम्ही. आम्ही ते काय काय करणार इन्क्वायरी करून? समजा कोण दोषी असेल नसेल, अगर दोषी असेल त्याला सजा भेटेल, पण मुलगी तर मला भेटणार नाही. हे टेक्निकल होऊ शकतो, कारण का सकाळचा वादळ आणि डव पडत होता असा हे दाखवत होते. काही प्रॉब्लेम होऊ शकतो.
एकच मुलगी का तुम्हाला?
मला दोन मुली, ही माझी मोठी मुलगी कोकिला बेनमध्ये नर्स आहे.
दादा, स्वभावानं कशी होती पिंकी ताई?
खूप चांगली होती. 1989मध्ये मी दिल्ली एअरपोर्टला मी फ्लाईटमध्ये काम करायचो, इंदिरा गांधी हवाई अड्ड्यावर. त्या मी ड्रायक्लीन करायचं काम करायचो. तर त्यावेळी माझ्या हाताने एक मिस्टेक झालेलं होतं, कारण की प्राईम मिनिस्टरचे जे विमान होतं विश्वनाथ प्रताप सिंगचा, ते फ्लाईट मी करत होतो. त्याच्यामध्ये कसं डायनिंग टेबल असतात आणि बाजूला खुर्च्या असतात. तर माझ्या हाताने मिस्टेक झाला, तर मला ते लोक बोलले की you bloody bastard, go outside. मतलब sir, try to understand my problem, I am very poor man, please sir, give me one chance. Shut up, don't talk to me, only take your payment and go outside and don't request to me, do understand, but now get lost, bloody fool. बोलते कि आपने अगर बोइंग, चेक्सी, एयर इंडिया का खराब करता तो हम संभाल लेते, ये प्रधानमंत्री की जहाज है, इसके अंदर नो एक्सक्यूज. तर हे सगळं मी माझ्या मुलीला बोलायचो. ती जेव्हा माझ्याबरोबर बसायची तर बोललं, पप्पा कोई बात नहीं, ये सपना मैं आपका पूरा करेगी.
मग ती दोन कामं आले तिच्या हातामध्ये 12वी पास झाल्यानंतर, की मॉडेलिंग मध्ये जाऊ की एअर होस्टेस. तर मी बोललो की नाही, एअर होस्टेसच कर बेटा, माझं स्वप्न जे आहे ते पूर्ण कर. मग ती त्या लाईन मध्ये खूप होणार आणि शिकलेली मुलगी.
ती निघाली तेव्हा आज किती वाजता निघाली आणि काय बोलणं झालं होतं तुमचं?
नाही, मला रात्री फोन करून बोलली, फोनवर नाही, रात्रीत बोलली की मैं जाऊंगी करके कल सुबह, पण सकाळी फोन नाही आला.
ते
पण अजित दादा बरोबर आहे आणि तिकडनं मी नांदेडला जाणार असं बोलली ती.
निघाली तेव्हा काय बोलली?
नाही, काल निघताना एवढंच बोलली की मैं पप्पा मैं उनसे, मला परवा अजित दादा बरोबर फोनवर बोलून पण दिल्या त्यांनी. मी एक पदाधिकारी असल्यामुळे मी पक्षांतर तर केला, तर दादाला डायरेक्ट ती बोलली कि 35 साल से मेरे पापा आपके पार्टी में है, 4 बार मुंबई की कमेटी पे है, आप पूरे महाराष्ट्र का दौरा कर रहे हो और कार्यकर्ता पे ध्यान नहीं है क्या? तो दादा ने बोला कि कौन है आपके पापा? तो तेव्हा दादा ने विचारलं की तुम्हारे पापा कौन है? तो बोले कि मुंबई के सेक्रेटरी है और आपके पार्टी से है. तो व्हिजिटिंग कार्ड घेतला आणि महावीर जाधव म्हणून त्यांचे PA ला म्हणून फोनवर बोलणं झाला की मुंबईला आल्यावरती देवगिरीला भेटून बोलूया अशी चर्चा आणि असा होईल असं त्यांचा व्हॉट्सअप मेसेज आहे आणि तिचा फोटो आहे अजितदादा बरोबरच.
दादा काय?
परवाचा होता.
हा, काय मेसेज होता?
अजितदादा पवार आपल्याशी बोलणार आहे, मी दाखवतो चॅट.
अरे बोल खाली. दादा, या कंपनीमध्ये कधीपासून कामाला लागलेली?
5 वर्ष झाली,
हा, दररोजची?
5 वर्ष.
हा दादा, दादा,
VCR करण अजितदादा पवार के साथ फोटो. हाँ,
दादा ते
ये बघा, ऐसे लोगों के साथ ही रहती थी.
जरा फोटो दाखवा ना, फोटो दाखव ना जरा, पुढे पुढे दाखव, मोबाईल पुढे घ्या जरा.
नारायण राणे. हाँ,
या बाजूला दादा, त्या बाजूला.
जरा एकदा दाखवा.
दररोजची दिनचर्या कशी असायची पिंकीची दादा? दररोजची दिनचर्या कशी असायची?
हे
गेलं गेलं मॅडम.
दादा, दररोजची दिनचर्या कशी असायची?
CM बरोबर. बोल बोल बाबा, बोल.
बस झालं, बस झालं हो, आता बस झालं. इथे
जाऊन दे, त्याला पण जास्त हे झालेलं आहे.
आता एकंदरीत आता तुम्ही बारामतीला चालला आहात, नेमकं काय काय पुढे काय?
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.